अभिनेता सैफ अली खानवरील चाकू हल्ल्याप्रकरणी आता वांद्रे पोलिसांनी स्वतः अभिनेता सैफ अली खान याचा जबाब नोंदवलाय. सोळा जानेवारीच्या रात्री एका अज्ञात हल्लेखोराने केलेल्या चाकूच्या हल्ल्यात सैफ अली खानला गंभीर दुखापत झाली होती. शस्त्रक्रिया व उपचारानंतर अखेरीस पाच दिवसांनी सैफ अली खान एकवीस जानेवारीला आपल्या घरी परतला होता. पाच दिवसातच अगदी काहीच न झाल्याप्रमाणे ठणठणीत दिसणाऱ्या सैफला पाहून सामान्य जनतेपासून राजकीय मंडळींपर्यंत अनेकांनी प्रश्न केले होते. काहींनी तर याला चमत्कार असं सुद्धा म्हटलं होतं. तर दुसरीकडे काल तेवीस जानेवारीला वांद्रे पोलिसांनी सैफ अली खानच्या घरी जाऊन या हल्ल्याप्रकरणी जबाब नोंदवून घेतलाय. नेमकं या जबाबात सैफ अली खानने काय काय सांगितलंय याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, आपण पाहत आहात loksatta live. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार सैफ अली खानने पोलिसांना असं सांगितलं की ज्या वेळेस हल्ला झाला त्यावेळी तो आणि त्याची पत्नी अभिनेत्री करीना कपूर खान हे अकराव्या मजल्यावर त्यांच्या बेडरूममध्ये होते. तेव्हा त्यांना घरातील मदतनीस इलियामा फिलिप, जी त्यांच्या धाकट्या मुलाची म्हणजेच जेह उर्फ जहांगीरची काळजी घेते, यांच्या ओरडण्याचा आवाज आला. म्हणून त्या दोघांनी जेहच्या खोलीकडे धाव घेतली. तिथे त्यांच्यासमोर हा अज्ञात गुन्हेगार उभा ठाकला होता. जेह रडत होता आणि त्याला वाचवायला जाताना सैफने हल्लेखोराला बाजूला सारण्याचा प्रयत्न केला आणि तेव्हाच त्या आक्रमक हल्लेखोराने सैफवर चाकूने हल्ला केला. झटापटी दरम्यान हल्लेखोराने सैफ अली खानच्या पाठीवर, मानेवर आणि हातावर अनेक वेळा वार केले. दुखापत होऊनही सैफ अली खानने हल्लेखोराला दूर ढकललं तर इलियामा फिलिप जेहला घेऊन खोलीतून बाहेर पडल्या आणि त्यांनी हल्लेखोराला खोलीत बंद केलं. या वादात जखमी झालेल्या फिलिप यांनी नंतर सैफ अली खानला असंही सांगितलं की जेहच्या खोलीत शिरलेली ती व्यक्ती त्यांच्याकडे एक कोटी रुपयांची मागणी करत होती. दरम्यान या घटनेनंतर सैफ अली खानला पहाटे लीलावती रुग्णालयात दाखल करण्यात आलं. डॉक्टरांच्या माहितीनुसार वार झालेल्या जखमांपैकी एक चाकूचा तुकडा हा सैफच्या पाठीच्या कण्यापासून फक्त दोन मिलीमीटरने चुकला होता. त्याच्या मानेवर आणि हाताला झालेल्या दुखापतींसाठी त्याच्यावर प्लास्टिक सर्जरी सुद्धा करण्यात आली आणि एकवीस जानेवारीला त्याला डिस्चार्ज देण्यात आला. पोलिसांच्या माहितीनुसार सैफच्या फ्लॅटमध्ये घुसलेल्या व्यक्तीने चोरीच्या उद्देशानेच आत प्रवेश केला होता. मोहम्मद शरीफुल इस्लाम शहजाद असं या घुसखोराचं नाव असून तो बांगलादेशी नागरिक असल्याचं सिद्ध झालेलं आहे आणि त्याला ठाण्यातून शनिवारी मध्यरात्री म्हणजेच अठरा जानेवारीला अटक सुद्धा करण्यात आली आहे. याशिवाय आता आरोपीने सैफ अली खानला भोसकण्यासाठी वापरलेल्या चाकूचा तिसरा भाग बावीस जानेवारी रोजी वांद्रे येथील तलावातून जप्त करण्यात आलाय. हल्ल्यानंतर अभिनेत्याच्या शरीरात शिरलेल्या अडीच इंच लांबीच्या चाकूचा पहिला भाग हा शस्त्रक्रियेदरम्यान काढण्यात आला होता आणि नंतर शस्त्राचा आणखी एक भाग सुद्धा जप्त करण्यात आला होता. मागील काही दिवसांपासून चाकूच्या या तिसऱ्या तुकड्याचा पोलीस शोध घेत होते आणि बावीस जानेवारीला त्यांना वांद्रे येथील तलावात हा चाकूचा तिसरा तुकडा सुद्धा सापडलेला आहे.
तर सैफ अली खानच्या वांद्रे येथील फ्लॅटमधून गोळा केलेले फिंगरप्रिंट हे शरीफुलच्या बोटांच्या ठशांशी जुळत असल्याची सुद्धा पुष्टी झाली आहे. आरोपी इमारतीच्या अकराव्या मजल्यावर चढत असताना डक्ट पाईपवर त्याच्या हाताचे छाप उमटले होते. जयच्या खोलीच्या दरवाजाच्या हँडलवर, बाथरूमच्या दारावर सुद्धा त्याच्या फिंगरप्रिंट सापडल्या होत्या, ज्यामुळे हा गुन्हा सिद्ध होण्यास मदत झाली आहे. मात्र आता या एकूण प्रकरणामध्ये एक वेगळाच ट्विस्ट आलाय, कारण शरीफुलचे वडील रहुल अमीन यांनी इंडिया टुडेशी संवाद साधताना त्यांना असं सांगितलंय की सैफ अली खानच्या घरातील सीसीटीव्ही फुटेजमध्ये कैद झालेली व्यक्ती ही त्यांच्या लेकासारखी दिसत असली तरी तो हा नव्हेच. दरम्यान या प्रकरणातील पुढील अपडेट्स जाणून घेण्यासाठी loksatta च्या यूट्यूब चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. पाहत रहा loksatta live.